पटापटा जॉईन व्हा. बऱ्याचशाच ताईंना पंचधातूच्या पितळेच्या मूर्त्या होत्या, तर ह्या सगळ्या मूर्त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. थोडं प्रकट दिनच्या जास्त ऑर्डर असल्यामुळे तुम्हाला रिप्लाय मिळत नसेल, पण जसं होईल तसं तसं रिप्लाय करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तर सर्वांनी समजून घ्या. तर अशा देवी देवतांच्या मूर्त्या पंचधातूमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत, पितळेमध्ये सुद्धा आहेत. फॅन चांगला चालतोय.
त्या 50 व्हिडिओ बनवतीये.